आमचे 7 नंबरच्या वार्डमध्ये दोघं ME 1 जोडलेले होते, पण दोघं नेत्यांनी विचारविनिमयातून समन्वयातून आपल्या युतीवरती इथे कोणताही परिणाम व्हायला नको त्या अनुषंगाने माननीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांनी असे आदेश दिले की सूरज भाऊंचा फॉर्म आपण मागे घेतला पाहिजे. त्या अनुषंगाने आज आम्ही सावद्यातील आपली युती अभेद्य राहायला पाहिजे, इथे आपल्या युतीचा विजय झाला पाहिजे आणि त्या विजयाच्या माध्यमातून आपण सावदा शहराचा जास्तीत जास्त विकास केला पाहिजे. आज त्या अनुषंगाने आम्ही सूरज भाऊंचा फॉर्म मागे घेतलेला आहे आणि राजू भाऊंना समर्थन दिलेलं आहे.
नाही, मग सुरेशभाऊ परदेशी यांनी आपल्यासाठी म्हणजे आदेशाप्रमाणे फॉर्म मागे घेतला, पण त्यांचं राजकीय पुनर्वसन म्हणा किंवा त्यांना काही आश्वासन दिलं असेल ना आपण की तुमचं आम्ही या ठिकाणी समाधान करू वगैरे का जे काय असेल ते?
त्यांचा राजकीय पुनर्वसनाचा जो प्रश्न आहे तो नक्कीच मार्गी लागेल. आमचे नेते माननीय चंद्रकांत भाऊ पाटील हे असं व्यक्तिमत्व आहे की ज्यांच्या नजरेतून जो काम करणार, तळागाळात जो काम करणारा कार्यकर्ता आहे तो कधीच सुटत नाही आणि ते जेव्हा एखाद्याला जवळचा मानतात तेव्हाच असा आपण त्यांच्याकडून काही अपेक्षा करू असं त्यांचं नेतृत्व आहे आणि ते नक्कीच सूरज भाऊला न्याय देतील अशी मला खात्री आहे.
ओके.